राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशाची चिंता करावी लागणार नाही. त्यासाठी महामंडळाने यू पी आय प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्व वाहकांसाठी E T I M Android ticket issue machine उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे प्रवाशांना प्रवासावेळी रोख पैशाऐवजी U P I, Q R code अशा डिजिटल पेमेंटचा वापर करून तिकीट काढता येईल. कॅशलेस व्यवहाराच्या दृष्टिकोनातून एस टी महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत प्रवासादरम्यान प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्याची फोनपे, गुगल पे यासारख्या यू पी आय पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. वाहकांकडे ए टी आय एमवरील क्यू आर कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे मोजके पैसे डिजिटल स्वरूपात देणे शक्य आहे. अर्थात प्रवाशांना या सुविधांमुळे खिशात रोख पैसे नसतील तसेच सुट्ट्या पैशासाठी वाहकांसोबत होणारे वाद कायमचे मिटले आहेत. या सहज आणि सुलभ तिकीट प्रणालीला प्रवाशांनी भरघोस प्रतिसाद दिला असून जानेवारीत प्रतिदिन केवळ साडेतीन हजार तिकिटे यू पी आयद्वारे काढली जात होती. त्यामध्ये मे महिन्यात मे महिन्यापर्यंत पाचपट वाढ होऊन प्रतिदिन सरासरी वीस हजार चारशे तिकिटे काढली जात आहेत.